कोण कोणत्या पक्षात गेलं याच्यापेक्षा महायुतीचा उमेदवार निवडून नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान पदावर बसवायचं हेच आमच्यासाठी महत्त्वाचं असल्याचं वक्तव्य राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी डहाणू येथील मेळाव्यात केलं आहे. ते आज पालघर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार हेमंत सवरा यांच्या प्रचारासाठी डहाणू येथे आले होते. गावित यांच्या पक्षप्रवेशावर त्यांना प्रतिक्रिया विचारल्यावर हे वक्तव्य केलं. गावित यांना पक्षात घेण्याचा निर्णय हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातील चर्चेनंतर झाला असून याबाबत आज संध्याकाळी होणाऱ्या चर्चेनंतर स्पष्ट होणार असल्याचेही यावेळी चव्हाण म्हणाले.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे आणि सर्व घटक पक्ष एवढे घट्ट आहेत की या सर्वांनी निर्णय केलेला आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं. आणि हे करत असताना इथला असणारा पालघरमधला प्रमुख कार्यकर्ता असेल किंवा खालचा तळागाळातला कार्यकर्ता असेल, हा एवढा एकजीव आहे की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वरिष्ठ स्तरावरती काल रात्री घडल्या आहेत. मलाही मी जेव्हा या सगळ्या गोष्टी जेव्हा विचारल्या तेव्हा गावित साहेबांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी या दोघांनी एकत्रपणे या संदर्भातला महायुतीचा विजय होणं हे गरजेचं आहे, या दृष्टिकोनातून घेतलेला हा निर्णय आहे असं मला सांगितलं. मी आज रात्री पुन्हा त्यांच्याशी बोलणार आहे की आणि परत एकदा पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कोणाचा प्रवेश झाला, कोणाचं काय झालं यापेक्षाही महायुतीचे आम्ही सर्व इथे असणारे छोटे मोठे आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी ठामपणे निर्णय केला आहे की महायुतीचा खासदार हा या पालघरमधून कोणत्याही परिस्थितीत डॉक्टर हेमंत सावरा यांच्या रूपाने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नवीन संसदेमध्ये एक असला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण एक आहोत. माझी आपणालाही विनंती आहे की आपणही या सर्व गोष्टीला फार गांभीर्याने घेऊ नका. आम्ही सर्वजण एक दिलाने पुन्हा एकदा ज्या महायुतीचा खासदार जिंकवण्यासाठी एकत्र झालो आहोत, त्यामुळे आम्ही एकत्र आहोत आणि आम्ही सगळीजण त्या दिशेने काम करणार आहोत. 20 तारखेला या संदर्भातल्या अनेक ज्या चर्चा करायच्या असतील त्या चर्चा आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत.